नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनपासून ते अमळनेर भांड्याचे ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या डेमू ह्या रेल्वेचा व्हिडिओ पाहत आहोत. मित्रांनो, ही रेल्वे मधल्या ट्रॅकवर लावलेली होती आणि आता ही रेल्वे दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवर लावणार आहे आणि नंतर ही रेल्वे भांड्याचे अमळनेर ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत जाणार आहे. मित्रांनो, दोन तीन दिवसापूर्वी आपण अहमदनगर ते भांड्याचे अमळनेर आणि भांड्याचे अमळनेर ते अहमदनगर इथपर्यंत ह्या रेल्वेचा जो रूट आहे त्याचे वेळापत्रक मी आधीच्या दोन व्हिडिओमध्ये दिलेले होते, म्हणून आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी वेळापत्रक सांगत नाही, फक्त ह्या रेल्वेचा व्हिडिओ आजच्या भागामध्ये तुम्हाला दाखवत आहे. जेव्हा बीड रेल्वे स्टेशनपर्यंत ही गाडी जाईल तेव्हा त्याचेही वेळापत्रक सांगेल. मित्रांनो, जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.